सुरुवात त्या एकमेव निर्मिकाच्या नावानं. आदाब, मी आसिफ खान, DivyaSandesh या यूट्यूब वाहिनीवरील इस्लाम काय आहे या माझ्या कार्यक्रमात आपलं स्वागत करतो. लोक हो, Quran हा शब्द आणि अर्थ या दृष्टीने ईश्वराचा शब्द आहे. Hadis संग्रह त्याला म्हटले जाते जे अर्थाच्या दृष्टीने ईश्वराचे वचन आहे, परंतु शब्दांच्या दृष्टीने ते पैगंबरांचे स्वतःचे शब्द आहेत. जणू Quran हे ईश्वराचे प्रत्यक्ष मार्गदर्शन आहे आणि Hadis हे ईश्वराचे अप्रत्यक्ष मार्गदर्शन आहे. हदीसची अनेक पुस्तके आहेत. यातील काही पुस्तके विशेष महत्त्वाची आहेत. उदाहरणार्थ सही अल बुखारी, सही मुस्लिम, जामे अल तिरमिजी, सुनन अबू दाऊद, सुनन अन निसाई, सुनन इब्न मोता अल इमाम मालिक, मुस्नद अल इमाम अहमद इत्यादी. हदीसचे हे पवित्र Hadis हे पवित्र Quran चे स्पष्टीकरण आणि वर्णन आहे. Quran मध्ये बहुतेक मूलभूत आज्ञा वर्णन केल्या आहेत. या आज्ञांचे तपशील हदीसमधून समजतात. त्याचप्रमाणे नियमांच्या अंमलबजावणीसाठीची व्यव व्यवहारिक रचना व्यवहारिक रचना देखील हदीसवरून समजते. इस्लाममध्ये हदीसचे महत्त्व इतके आहे की ते Quran पासून वेगळे करता येत नाही. हदीसच्या पुस्तकांमध्ये जीवनाच्या सर्व पैलूंविषयी नियम आणि मार्गदर्शन आहे. उदाहरणार्थ, हेतू आणि निष्ठेच्या दृष्टीने मुस्लिम कसा असावा, उपासनेची संपूर्ण पद्धत कोणती, दैनंदिन जीवनात लोकांशी कसे वागावे, भाषा कशी वापरावी, खाण्यापिण्याच्या मर्यादा काय आहेत, कुटुंब पद्धतीची रचना कशी करावी, सामाजिक संबंधांचा आधार काय आहे, शांतता आणि युद्धाचे नियम काय आहेत, मुस्लिम राज्य असल्यास ते कसे चालवावे, मानव जीवनाशी संबंधित सर्व बाबी ज्यावर इहलोक आणि परलोकात परलोकातील यश अवलंबून आहे त्या Hadis संग्रहात तपशीलवार दिलेल्या आहेत. इस्लामचा अभ्यास Hadis शिवाय पूर्ण होत नाही. तसेच इस्लामी जीवनाचा आराखडा Hadis शिवाय तयार होऊ शकत नाही. Quran नंतर इस्लामचा सर्वात मोठा स्रोत Hadis आहे. एखाद्या हदीसबाबत जेव्हा निश्चित होते की ती इस्लामच्या प्रेषिताची खरी Hadis आहे, तेव्हा तिच्यावर विश्वास ठेवणे हे Quran वर विश्वास ठेवण्या इतकेच महत्त्वाचे मानले जाते.
आता मी इथेच थांबतो. इन्शाअल्लाह लवकरच पुढील विषय घेऊन तुमच्या भेटीला पुन्हा येईल. तोपर्यंत जर कोणी आमच्या DivyaSandesh या वाहिनीला सबस्क्राईब केला नसेल तर करा. याची लिंक इतरांपर्यंत पोहोचवून DivyaSandesh इतरांपर्यंत पोहोचवण्यास सहकार्य करा. आपला अभिप्राय आणि कमेंट करणं विसरू नका. खुदा हाफिज, म्हणजे अल्लाह तुमचा रक्षक होऊ दे. आमीन.